हे पार्वती, पती आणि पत्नी यांचा संबंध अतूट असून पतिव्रता स्त्री आणि तिचे पती हे दोन्हीही उमा महेश्वरासारखेच असून त्यात पती प्रणव आणि पत्नी वेदश्रुती आहे. पती हा तप आणि पत्नी ही क्षमा आहे. पत्नी सत्कर्म आहे आणि पती हे फल आहे. असे पती पत्नी खरोखरच धन्य आहेत. पार्वती, मी तुला आता पतिव्रतेचा धर्म सांगितला. आता पतिव्रतांचे प्रकार आहेत. ज्या स्त्रीचे मन नेहमी आपल्या पतीकडेच असते, पार्वती, ज्या पतीचे मन नेहमी आपल्या पतीकडेच असते, जी स्त्री स्वप्नात सुद्धा परपुरुषाचा विचार करू शकत नाही, ती उत्तम पतिव्रता होय. जी दुसऱ्याकडे बंधू, पिता किंवा पुत्र म्हणून पाहते, ती मध्यम पतिव्रता होय. जी स्त्री आपला धर्म जाणते आणि मनातही व्याभिचार करत नाही, ती उत्कृष्ट पतिव्रता होय. जिच्या मनामध्ये दुसऱ्या पुरुषाची इच्छा आहे, परंतु पतीच्या व कुळाच्या भयाने व्याभिचार करत नाही, ती अतिनिकृष्ट पतिव्रता होय, असे पंडितांनी पूर्वीच सांगितले असून या चारही पतिव्रता लोकांचे पाप हरण करणाऱ्या आणि इहपरलोक यामध्ये सौख्य निर्माण करणाऱ्या आहेत. पार्वती, अत्रि ऋषीच्या पत्नीने पतिव्रत धर्माच्या प्रभावानेच वराह शापाने मेलेल्या ब्राह्मणाला जिवंत केले होते. म्हणून हे पार्वती, तू आपल्या पतीची बाबा भोले भंडारी भगवान श्री शिवशंकर यांची सेवा कर. पती सेवेने तुझे सर्व मनोरथ पूर्ण होतील, स्त्रियांचे कल्याण होते. हे शैलकन्ये, तू साक्षात जगदंबा आहेस, महेश्वरी आहेस आणि भगवान शिवजी तुझे पती आहेत. तुझ्या नामस्मरणाने स्त्रिया पतिव्रता होते. हे देवी, तू सर्वज्ञ आहेस, मी तुला आणखी काय सांगणार? लोकाचारांना अनुसरून मी तुला पतिव्रता स्त्रीबद्दल ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या तू एक साक्षात जगदंबा, जगाची आदिमाता असून सुद्धा माझ्यासारख्या साध्वीकडून या गोष्टी ऐकून घेतल्यास. हे पार्वती, मी तुला नमस्कार करते. मी तुला जे पतिव्रता धर्माबद्दल निरूपण सांगितले होते ते तू शांत चित्ताने ऐकून घेतलेस. हे पार्वती, तू आता आपल्या पतीसोबत सासरी जाणार आहेस. असे सांगून ती साध्वी माता जगदंबेला उद्देश करून निघून गेल्यानंतर ब्रह्मदेव नारदांना सांगतात, ज्या साध्वीने माता पार्वतीला जगदंबेला पतिव्रता धर्माचा उपदेश केला होता, तो उपदेश केल्यानंतर ती माता पार्वतीच्या आईकडे येऊन तिला उद्देशून म्हणते, हे राणी, हे महाराणी, मी तुमच्या इच्छेनुसार माझे कर्तव्य पार पाडले असून आता आपली कन्या पार्वती ही सासरी पाठवा. असे मैनेला सांगितल्यानंतर हे त्या साध्वीचे शब्द ऐकून आपल्या कन्येच्या योगाने आणि आपली मुलगी आता सासरी जाणार आहे हे कन्ये हे मैनेच्या लक्षात आल्यानंतर मैना आपली कन्या माता पार्वती हिच्या गळ्याला मिठी मारून पकडून माता जगदंबा माता पार्वती आणि तिची आई मैनावती महाराणी दोघी आई आणि मुलगी एकमेकीच्या गळ्याला पडून कंठ दाटून रडत होत्या. राजपरिवारातील इतर मंडळीही डोळ्यातून अश्रुधारा काढून त्या सर्वांचा कंठ दाटून आला होता. बाबा भोले भंडारी हे आपले लग्न झाल्यानंतर बराच काळ सासरी राहिल्यानंतर त्यांनाही आपल्या घरी जात असताना कंठ दाटून आल्यामुळे त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू उभे राहिले.
ज्यावेळेला लग्न होऊन आपली मुलगी सासरी जात असते त्यावेळेला या तिन्ही लोकांमध्ये असे कोणते आई वडील आहेत की ज्यांच्या गळ्या मनामध्ये आनंदाश्रू येणार नाही. त्याचप्रमाणे तेच आनंदाश्रू माता जगदंबा माता पार्वती तिचे आई वडील आणि तिचे नातेवाईक राजपरिवारातील लोकांच्या सर्वांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. त्यावेळेला माता जगदंबा माता पार्वती यांचे वडील राजा हिमालय तेथे आले आणि माता पार्वतीस आपल्या मांडीवर घेऊन, हे बाळा, तू मला सोडून कुठे जात आहेस, कुठे निघाली आहेस, असे बोलून माता पार्वती माता जगदंबा यांचे वडील राजा हिमालय हे ओक्साबोक्शी मोठ्याने रडू लागले. त्यावेळी तेथे हजर असलेल्या पुरोहित आणि ज्ञानीजनांनी राजाची समजूत काढून, हे राजन, मुलगी ही सासरीत जाणारी असते, आपण तिचे कन्यादान केलेले आहे, असे सांगून राजाची समज काढल्यानंतर माता पार्वती हिने आपले आईवडील आणि गुरुजनांना नमस्कार केला आणि ती त्या सर्वांना सांगते, आता आपण माहेराला पारखे झालेलो आहे. हे विचार माता पार्वतीच्या मनामध्ये आल्यानंतर जगन्माता माता पार्वती जगदंबा तिच्या नयनातून अश्रू आले, ती रडू लागली. तेव्हा हिमाद्री, मेना, पार्वतीचे बंधू, भाऊजाई आणि इतर परिवार डोळ्यातून अश्रुधारा गाळत होते. सर्वांनी मनोमन आनंद अश्रू गाळून माता पार्वती यांना माहेरून विदाई देण्यासाठी पुष्पांनी, फुलांनी सजवलेल्या पालखीमध्ये बसून तिला सासरी अमोघ सुख मिळावे अशा शुभेच्छा दिल्या. माता पार्वती आपल्या सासरी जाण्यासाठी निघत असताना परत एकदा तिने आपल्या माहेरकडील मंडळी, आई वडील सर्वांना नमस्कार केला आणि ते आपली सासरी जाण्यासाठी निघाली असता काही काळ थोड्या अंतरावर माता पार्वतीचे वडील ते पण थोडा वेळ तिच्याबरोबर चालत नगराबाहेर गेले आणि आपली मुलगी आणि जावई यांना वाटे लावून दुःखित अंतकरणाने परत आपल्या नगरामध्ये आले. बाबा भोले भंडारी यांची वरात वाजत गाजत कैलास पर्वताकडे निघाली. बाबा भोले भंडारी यांची वरात म्हटल्यानंतर त्यामध्ये नानाविध वाद्य आणि शिवगण भेबान होऊन आनंदाने नाचत होते. अप्सरा नृत्य करत होत्या, सुस्वर गायन करत होते आणि देव आणि देवांच्या स्त्रिया बाबा भोले भंडारी आणि माता पार्वती यांच्यावर पुष्पवृष्टी करत होते. सर्व वाद्यांच्या गजरात बाबा भोले भंडारी, माता पार्वती हे कैलासावर पोहोचले. त्यावेळेस बाबा भोले भंडारी हे माता पार्वतीकडे पाहून म्हणतात, हे देवेश्वरी, तू नेहमी माझे स्मरण करत होतीस, म्हणून तू मला प्राणापेक्षाही प्रिय आहेस. तुला पूर्वजन्माचे स्मरण आहे का? तू त्यावेळीही सतीरूपाने माझी पत्नी होतीस. त्यावेळी आपला वियोग झाला, पण आता देवांच्या प्रयत्नाने पुन्हा आपण एकत्र आलो आहोत. तुझ्याशी विवाह झाल्यामुळे मी फार प्रसन्न आहे. अशा प्रकारे आपले जन्मजन्मीचे नाते आहे. हे पार्वती, माझ्या विना तू आणि तुझ्या विना मी अपूर्ण आहे. या विवाहाने आपणाला पूर्णत्व आले आहे. हे बाबा भोले भंडारी यांचे बोलणे ऐकून माता पार्वती यांच्या डोळ्यामध्ये भोले भंडारी यांच्याबद्दल असणारा आदरभाव आणि कौतुक माता पार्वती यांच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत होते. माता पार्वती भोले भंडारी यांना सांगते, हे भोलेनाथ, मी काहीही विसरलेली नाही. ती हसून भगवान शंकर यांच्याकडे म्हणते, हे भोलेनाथ, तुम्ही माझ्याशी विवाह करून माझ्यावर फार मोठे उपकार केलेले आहेत. तुम्हाला प्राप्त करून खरोखर मी धन्य झालेली आहे.
असे ते एकमेकाशी चर्चा करत असताना माता पार्वती सांगते, हे प्राणनाथ, आता आपण जे आपला काही विधी आहे ते पूर्ण करून घेऊ. त्यामुळे आता आपण जो लौकिक विधी असतो लग्न सोहळा संपल्यानंतर तो विधी पूर्ण करावयाचा असल्याने त्याकडे आपण लक्ष देऊ, असे माता पार्वतींचे बाबा भोले भंडारी यांनी जगन्मातेचे मधुर बोलणे ऐकल्यानंतर शिवजी फारच प्रसन्न झाले आणि या शुभ कार्यासाठी जमलेल्या ऋषीमुनींना, देवांना स्वादिष्ट भोजन देऊन बहुमूल्य अशा भेटवस्तू दिल्या. त्या सर्व मंडळींनी बाबा भोले भंडारी आणि माता पार्वती यांची भेट घेऊन त्यांची मुक्त कंठाने स्तुती करून त्यांना शुभ आशीर्वाद दिला, त्यांना नमस्कार केला आणि प्रदक्षिणा घालून आपापल्या ठिकाणी स्वस्थानी निघून गेले. बाबा भोले भंडारी, माता पार्वती यांनी सर्व देवी देवतांना आदरपूर्वक स्वादिष्ट भोजन देऊन त्यांना नमस्कार करून आपापल्या स्थानी रवाना केल्यानंतर सर्व देवी देवता आपापल्या स्वस्थानी निघून गेले. हे नारद, आता जी मी बाबा भोले भंडारी आणि माता पार्वती यांच्या विवाहाच्या मंगलमय प्रसंग पूर्णपणे विस्तारपूर्वक मी आपणास सांगितला असून ही कथा शोकनाशक, आनंददायक, धन आणि आयुष्य यांची वृद्धी करणारी आहे, भक्तांचा मनोरथ पूर्ण करणारी आहे, पुत्र पौत्रादी संतती देणारे, आयुरारोग्य आणि इष्ट मनोरथ पूर्ण करणारी असून ज्या कोणी जीवाला आपल्या जीवाचे कल्याण करून घ्यावे असे वाटत असेल त्यांनी बाबा भोले भंडारी आणि माता पार्वती यांच्या लग्नाची कथा अवश्य श्रवण करावी असे ब्रह्मर्षी नारद यांनी परमपिता ब्रह्मदेव यांच्याकडून ऐकून त्यांना नमस्कार केलेला आहे.